ज्येष्ठ रंगकर्मी विद्याताई पटवर्धन यांना दुर्धर आजार. मराठी रंगभूमीवरील एक दिग्गज नाव म्हणजे विद्याताई पटवर्धन. आज मराठी manoranjan विश्वाला लाभलेले कित्येक दिग्गज अभिनेते आणि अभिनेत्री त्यांनी घडवले आहेत. बालरंगभूमीवर विशेष योगदान देणाऱ्या बालमोहन विद्यामंदिर शाळेच्या Vidya Patwardhan म्हणून ओळखल्या जातात. बालमोहन शाळेपासून ते नाट्य चळवळीपर्यंत त्यांनी आपले आयुष्य बालरंगभूमीसाठी वेचलं. अशा विद्याताई सध्या दुर्धर आजारानं ग्रस्त आहेत. त्यांना गर्भाशयाचा कर्करोग झालाय. त्यानंतर त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली, किमोथेरपी देण्यात आली. दरम्यान त्यांना आणखी काही आजार जडले आणि त्यांची प्रकृती अधिकच खालावत गेली. सध्या त्या बेड रिडन असून त्यांना चालणं बोलणं शक्य नाही. त्यांच्यावर dadar मध्ये उपचार सुरू असून विद्यार्थी अभिनेते निलेश दिवेकर आणि इतर विद्यार्थी अभिनेते आणि अभिनेत्री मिळून त्यांची काळजी घेताना दिसत आहेत. परंतु त्यांची औषधे, उपचार, राहण्याची व्यवस्था हा खर्च प्रचंड मोठा आहे. त्यासाठी त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. म्हणूनच त्यांच्या मदतीसाठी विद्याताईंच्या शिष्यांनी अद्वैत थिएटरच्या मदतीने अलबत्या गलबत्या नाटकाचा विशेष प्रयोग आयोजित केला होता. dadar च्या शिवाजी मंदिर येथे तो प्रयोग पार पडला. या प्रयोगातून मिळणारा निधी विद्याताईंच्या वैद्यकीय मदतीसाठी वापरला गेला होता. आजवर रसिक प्रेक्षकांचं भरभरून प्रेम आणि प्रतिसाद या बालनाट्याला मिळाला. अशाच बालरंगभूमीवर विशेष योगदान देणाऱ्या बालमोहन विद्यामंदिर शाळेच्या विद्याताई पटवर्धन ज्यांच्या माध्यमातून या manoranjan क्षेत्राला अनेक नामवंत कलाकार मिळाले. विद्याताईंनी आपलं संपूर्ण आयुष्य बालनाट्यासाठी अर्पण केलं. आज त्या दुर्धर आजाराशी लढत आहेत. आम्ही त्यांचे सर्व विद्यार्थी त्यांच्यासोबत निश्चितपणे उभे आहोतच. prem kruya khullam khulla या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या घरात राहणारी अंबू हे पात्र त्यांनी साकारलं होतं. त्यांच्या केसांच्या विणीची हटके हेअरस्टाईल त्यावेळी तितकीच भाव खाऊन गेली. करिअरच्या ऐनभरात असताना या कलाकारांना रसिकांचं प्रेम, अमाप लोकप्रियता आणि बख्खळ पैसाही मिळतो. मात्र या चित्रपटसृष्टीची जशी चांगली बाजू तशी दुसरी बाजूही आहे. कारण इथं उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची प्रथा आहे. करिअर ऐनभरात असताना सेलिब्रिटींचं कौतुक होतं, प्रेम मिळतं. मात्र कालांतराने याच कलावंतांच्या उतारवयात किंवा पडत्या काळात कुणीच त्यांच्याकडे लक्ष देत नाही. अशी कित्येक उदाहरणं चित्रपटसृष्टीत आहेत, ज्यांच्याकडे आपल्याच माणसांनी आणि सरकारनंही दुर्लक्ष केलंय. काही महिन्यांपूर्वी सुरेखा उर्फ ऐश्वर्या राणे यांची बिकट अवस्था रिअल लाईफमध्ये हालाकीचं जिणं जगत असल्याचं समोर आलं होतं. आता आणखी एका नावाची भर पडली आहे. prem kruya khullam khulla सिनेमा तुम्हाला आठवत असेल. यात अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, रेखा राव, उमेश भाटकर, किशोरी शहाणे हे कलाकार होते. चित्रपटात प्रमुख भूमिकेत ते पाहायला मिळाले होते. लक्ष्मीकांत यांच्या घरात राहणारी अंबू हे पात्र Vidya Patwardhan यांनी साकारलं होतं. त्यांच्या केसांच्या वेणीची हटके हेअरस्टाईल त्यावेळी भाव खाऊन गेली होती. केवळ अभिनेत्रीच नाही तर चित्रकलेच्या बालमोहन शाळेच्या त्या शिक्षिका होत्या. त्यांनी अनेक कलाकारांची करिअर घडवले. विद्या यांनी मराठी चित्रपटसृष्टीला मोलाचं योगदान दिलं. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून त्या एका गंभीर आजाराला तोंड देताना दिसत आहेत. या आजारामुळे त्यांना चालणं देखील कठीण झालं आहे. dadar येथे आपल्या छोट्याशा घरी राहत असून आर्थिक खर्च सोसावा लागत आहे.
बालमोहन शाळेकडून त्यांना मदत देण्यात आली तरी ती पुरेशी नव्हती. अनेक दिग्गज कलाकारांनी मदतीचं आश्वासन दिलं. यात काही कलाकारांनी पुढाकार घेऊन मदतही केली, परंतु ती मदत देखील तुटपुंजी होती. त्यामुळे सध्या कुणी मदत देतं का अशी म्हणण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे.